नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. उन्हाळ्याच्या दिवसात कैऱ्यांचा सीझन सुरू होतो आणि कैरीचे वेगवेगळे प्रकार आपण करून बघत असतो. तर आज आपण हा कैरीचा प्रकार जो करणार आहोत, हा जर तुम्ही केलात तर जेवताना जेवणाची लज्जत नक्कीच वाढवेल आणि एक दोन पोळ्या तुम्ही नक्कीच जास्त खाल, इतका हा टेस्टी होतो. तर मी हा कमी आंबट कैऱ्यांचा केलेला आहे. दोन प्रकारच्या कैऱ्या येतात, एक कमी आंबट असतात, ज्या लांबट कैऱ्या येतात त्या आंबटपणाला कमी असतात, त्यामुळे त्या घेतलेल्या आहेत. अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, अर्धा किलोत या दोनच आलेल्या आहेत मोठ्या मोठ्या कैऱ्या. तर या रात्रभर पाण्यात भिजत घातल्या, त्याच्यावरचा जो चीक असतो तो सगळा निघून गेल्यानंतर सकाळी स्वच्छ कोरड्या करून त्याची सालं काढायला घेतलेली आहेत. पातळ साल असेल तर पिलरने पटकन निघतं, जाड असेल तर सुरीने काढावं लागतं. सालं काढण्यापूर्वी आपण यासाठी लागणारी साखर बाजूला काढून ठेवणार आहोत. पाचशे ग्रॅम कैऱ्यांना चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. कैरीचा आंबटपणा बघून तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. ही चारशे ग्रॅम साखर आहे, दोन वाट्या साखर बाजूला काढून ठेवलेली आहे. त्यानंतर आपण कैऱ्यांची सालं काढून घेतो आहोत. एक एक कैरी घेऊन अशा प्रकारे पिलरने त्याचं साल काढलेलं आहे. अशी सगळी सालं काढून घेतली आहेत दोन्ही कैऱ्यांची. त्यानंतर परत धुण्याची गरज नाही आहे. त्यानंतर लांब लांब फोडी अशा प्रकारे करून घेतलेल्या आहेत. हे बघा, एक फोड दाखवते तुम्हाला कितपत जाड आहे ते. अशा केल्या, खूप पातळ करायच्या नाही आहेत, नाहीतर त्या ओव्हरकुक होतात, जास्त शिजून जातात आणि असा लगदा होतो त्याचा. आता या सगळ्या फोडी आपण चाळणीवर काढून घेणार आहोत. चाळणीवर वाफेसाठी ठेवणार आहोत. एका पातेल्यात पाणी घेऊन दीड ग्लास पाणी ठेवलं आहे उकळायला. त्यावर ही चाळणी ठेवायची आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे पक्कं. चार मिनिट ठेवायचं आहे. चार मिनिटात व्यवस्थित शिजलेले आहेत. जास्त वेळ ठेवायचं नाही आहे कारण त्या पटकन शिजतात. त्यानंतर आपण या फोडी एका भांड्यात काढून घेणार आहोत. कशा शिजलेल्या आहेत ते दाखवते. हे बघा, पटकन चमचा आत गेलेला आहे. ज्या कढईत आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे त्यातच त्या फोडी काढून घेतल्या आहेत. थोड्या थंड झाल्यावर त्यावर साखर घालून ठेवलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पिठी साखर देखील करून घेऊ शकता मिक्सरमधनं या साखरेची. आता ही साखर यात आपण मिक्स करून ठेवणार आहोत थोडा वेळ. एक दहा पंधरा मिनिट मिक्स करून ठेवली की त्याला पाणी सुटतं, म्हणजे आपला शिजवण्याचा वेळसुद्धा कमी लागतो. हे बघा, अशा प्रकारे कालथ्याने मिक्स करून झाकून बाजूला ठेवलं होतं पंधरा ते वीस मिनिट. त्यानंतर पाणी सुटायला लागलेलं आहे. आता गॅसवर ठेवून गॅस चालू केलेला आहे आणि ढवळत राहायचं आहे. साखरेचा पाक व्हायला सुरुवात होईल.
त्यात आपण काही पदार्थ टाकणार आहोत पुढे, ज्यामुळे त्याची टेस्ट खूप छान होते. पाक झालेला आहे, आता उकळायला लागलेला आहे. मध्ये मध्ये असं हलवायचं आहे. आपण नेहमी पारंपरिक पद्धतीने जेव्हा करतो तेव्हा किस करतो याचा. इथे किस न करता या फोडी ठेवलेल्या आहेत लांब लांब. या फोडी आपण परतवल्या नाही आहेत, एरवी तुपातसुद्धा परतवतात, परंतु इथे तेला तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. हे बघा, एक तारी पाक झाला की पुढील पदार्थ टाकायचे आहेत. एक तार तुटायला लागले. शेवटचा थेंब जेव्हा पडतो कालथ्यावरनं खाली तेव्हा त्याला जी तार तुटते त्यावरून आपल्या लक्षात येतं की एक तारी पाक तयार झालेला आहे. बोटावर घेऊनसुद्धा बघायची गरज पडत नाही. अशी पाकाची धार धरली की शेवटचा थेंब जो पडतो ते बघा कशी तार तुटते त्याला. त्यामुळे आता हा होत आलेला आहे. बाकीचे पदार्थ आपण घालून घेऊयात. त्यात चार वेलदोडे सोलून त्याचे दाणे टाकलेले आहेत. हवं तर पूड देखील टाकू शकता किंवा अख्खे वेलदोडेसुद्धा थोडे ओपन करून असे यात टाकू शकता, चार वेलदोडे. त्यानंतर दालचिनीची पूड करून ठेवली होती ती थोडीशी घातलेली आहे, दोन चिमूट अशी. आणि केशर असेल तर केशर घाला किंवा मी यात केशरी रंग घातलेला आहे, त्यामुळे दिसायला खूप छान दिसतो हा पदार्थ. आपल्या आवडीप्रमाणे रंग घालायचा आहे, कमी जास्त, आणि चांगलं ढवळायचं आहे. हे सगळं टाकल्यानंतर एक उकळी काढून आपण गॅस बंद करणार आहोत. चांगली उकळी आल्यानंतर ढवळून असा गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ आणखी शिजवायचं नाही आहे एकदा पाक तयार झाल्यावर, कारण तो कडक होऊ शकतो, नंतर पुन्हा साखर तयार होते आणि मग खाण्यातली मजा जाते. आता गॅस बंद केल्यानंतर थंड होण्यासाठी आपण काढून ठेवणार आहोत आणि पूर्ण थंड झाल्यानंतर हा बरणीत भरायचा आहे. आता पाक पातळ वाटत असला तरी तो थंड झाल्यानंतर घट्ट होतो आणि अशा प्रकारे हा पदार्थ तयार झालेला आहे. फोडी ट्रान्सपरंट आणि छान दिसतात, रंग टाकल्यामुळे आकर्षक दिसतं, पटकन खावंसं वाटतं आणि कैरीचा पदार्थ असल्यामुळे हा शरीराला थंडावा देणारा तर आहेच.